कुठलाही स्वार्थ नसताना मला सुचलं पाहिजे की मी त्या माणसाला मदत करायला पाहिजे. आत्मा पवित्र असल्याचं हे द्योतक आहे. मला काही इच्छा नाही, माझी कसलीच अपेक्षा नाही त्याच्याकडून, आणि मी मदतीला पुढे आलेलो आहे. पवित्र आत्म्याचं हे लक्षण आहे. त्याचा आत्मा पवित्र आहे, त्याचा आत्मा शुद्ध आहे, हे तिथेच ओळखायचं. बरं, मदत केली आणि म्हणून त्याची अपेक्षा आहे की मी याला मदत केली, मी याला मदत केलं, असं त्याने 25 वेळा म्हणावं, तसलीही अपेक्षा नाही आहे. कारण आत्मा पवित्र आहे. पवित्र आत्मा अपेक्षा ठेवत नाही, मदत करतो, सोडून देतो. माझ्याकडे जे जे शक्य आहे ते मी करणार आणि मी समर्पित करणार, मला त्याच्यातून अपेक्षा काही नाही. कोणाच्या तरी संत समागमामध्ये घरी जाणं, मी जाण्याने त्याच्या त्या कुटुंबामध्ये मी केलेली प्रार्थना त्या कुटुंबियांना प्राप्त होणार आणि त्याचं ते कुटुंबामध्ये असलेली जी इडा पिडा दुःख दारिद्र्य जे आहे ते दारातून बाहेर जाण्याची क्षमता माझ्या प्रार्थनांमध्ये दडलेली आहे. म्हणून मी त्या गुरुबंधूंच्या संत समागमामध्ये जाऊन बसणार आणि मी त्याच्यासाठी प्रार्थना करणार, हे भगवंता, ह्या माझ्या परिवारातल्या सगळ्या सदस्यांना तू आनंदी ठेव. संत समागमांची ही योजना आहे.